नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज एकवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजीचे आजचे कांदा बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती खेड चाकण या ठिकाणी अवकालेली पाचशे क्विंटल, जास्तीत दर आहे सहा हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती मंचर या ठिकाणी अवकालेली बाराशे शहाऐंशी क्विंटल, जास्तीत दर आहे सहा हजार एकशे दहा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार चारशे पंचावन्न रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती शिरूर या ठिकाणी अवकालेली सोळाशे अठ्ठावीस क्विंटल, जास्तीत दर सहा हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती नाशिक फलटण या ठिकाणी अवकालेली सातशे त्र्याण्णव क्विंटल, जास्तीत दर सहा हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल.